नमस्कार माझ्या सर्व नातेवाईकांनो, मित्रांनो आणि समाजातील कारभारी मंडळींनो, आजकाल असं काही वातावरण तयार झालं आहे की त्याचा परिणाम लैंगिक अत्याचारावर जास्त होऊ लागला. पहा ही एक बातमी. पांढरकवडा, यवतमाळ. झरी तालुक्यातील टेंभी येथे गाडीत कापूस भरण्याकरता आलेल्या रोजंदारी मजुराने गावातील एका अल्पवयीन बालिकेला चिवडा देऊन घेऊन देण्याचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. पहा मित्रांनो, म्हणून आपल्या लहान वयीन बालकांना जपा. आता दुसरी बातमी. काका पुतण्याकडून दोन चिमुकलीवर बलात्कार. काका पुतण्याकडून दोन चिमुकलीवर बलात्कार, तिसरीचा लैंगिक छळ. म्हणून आपल्या बालकांना जपा आणि ह्यावर समाज धोरणाने सरकारने लक्ष घालणं भाग आहे. मार्शल Ramdas Khandagde.